आज आपल्या आजच्या ट्रेनिंगच्या भागामध्ये आपण ट्रॅक्टर हा एक महत्त्वाचा भाग बनलेला आहे. आज आपल्या शेतीमध्ये ट्रॅक्टर महत्त्वाचा भाग आहे आणि त्यामध्ये ट्रॅक्टरची निगा व दुरुस्ती ही खूप गरजेची आहे. जसं आपण आपल्या बाईकची काळजी घेतो, वेळेवर सर्व्हिसिंग करणं, रोज तिला साफ केल्याशिवाय आपण त्या गाडीवर आपण बसत नाही, त्याच पद्धतीने आपण आपल्या ट्रॅक्टरचीही काळजी घेणं गरजेचे आहे. आणि ती काळजी घेते वेळेस आपण त्याचे कोणते पार्ट्स बघणं गरजेचे आहे, जसं की ऑइल फिल्टर, डिझेल फिल्टर किंवा हायड्रॉलिक ऑइल, त्याची लेवल कशी पाहणे, तर याबद्दल आपल्याला माहिती असावं. तसंच जर आपलं ट्रॅक्टरमध्येच बंद पडलं तर अशा परिस्थितीमध्ये त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे, ट्रॅक्टर तसं सोडून द्यायला पाहिजे किंवा होणारे जे काही अपघात आहेत, आज पाहतो आपण बरेचसे अपघात आहेत होतात, ते अपघातसुद्धा कसे टाळता येतील याबद्दल थोडक्यामध्ये आमच्याच के व्ही केमध्ये किशोर शेरे आहे. किशोर शेरे यांना विनंती करते की यांनी ट्रॅक्टरबद्दल आपल्याला जी काही काळजी घेणं आहे, निगा दुरुस्ती ते व्यवस्थितरित्या सांगावं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, जसं की आपण बघू शकतो हे महिंद्राचं ट्रॅक्टर आहे पाचशे पंच्याऐंशी डी I. हे पंचेचाळीस एच पीचा ट्रॅक्टर आहे आणि आपण जसं आपल्या शरीराची काळजी घेतो तशी वाहनाची बी काळजी घेणे आपल्याला गरजेचं आहे. जसं की आपल्या शरीरामध्ये जसं आपलं रक्त असतं तसं आपण ट्रॅक्टरचं आपण ऑइल हे म्हणजे आपण रक्त मानतो त्याचं. तर आता आपल्या आपल्या शरीरातली एच पी जसा कमी होतो, आपल्या शरीरातला ऑइल म्हणजे रक्त कमी होतं, जसं कमी होतं तसं आपली आपली शारीरिक क्षमता बी आपली कमी होती चालवायला, आपण चालण्यासाठी किंवा आपला थकवा जाणवतो. तसं हे आपण ट्रॅक्टरचे बी हे ऑइल लेवल आहे, हे कमीत कमी आहे आणि हे जास्तीत जास्त आहे, याच्यामध्येच असावे ऑइल. हे इंजिन ऑइल लेवल चेक करायचं ठिकाण आहे. आता तसं की आपण मग आता जेव्हा आपण नवीन ट्रॅक्टर घेतो तर तेव्हा एक हजार आपण दोन शंभर घंट्याच्या नंतर आपण त्याची सर्व्हिसिंग करतो, पण रेग्युलर सर्व्हिसिंग त्याचे दोनशे ते अडीचशे तासानंतर त्याची सर्व्हिसिंग करणे गरजेचं आहे. आता सर्व्हिसिंग करताना काय काय ब बदलायचं आहे, जसं आपलं फुफ्फुस आहे, आता जसं आपलं फुफ्फुस आहे तसं आपण तिकडून वडावर जातो, जसं आपलं फुफ्फुस आहे तसं त्याचं एअर फिल्टर आहे. आपण बघतो की आपण मागंच कोविड होऊन गेला तेव्हा आपण आपल्या शरीरामध्ये बाकीचे जीवाणू जाऊ नये म्हणून आपण मास्क वापरला, तसं हे तसं मास्क आहे. आणि ह्या मास्क जर आपण जर वेळच्या वेळ स्वच्छ ठेवला किंवा सर्व्हिसिंगला चेंज केला तरच आपलं इंजन जास्त दिवस चालणार आहे. आता याच्यातून धुळीचे कणं, थोडीशी मा मातीचे कणं जर इंजनमध्ये गेले तर मध्ये असणारे पिस्टनला ते खराब करू शकतात आणि आपल्याला अजून खर्चाचा बोजा पडू शकतो. आणि सर्व्हिसिंगच्या वेळेस आपण इंजिन ऑइल एक चेंज करायचं, एअर फिल्टर चेंज करायचं, ऑइल फिल्टर चेंज करायचं, ह्या तिन्ही गोष्टी चेंज करणे गरजेचं आहे. जसं की आपण हाऊसिंग ऑइल म्हणतो, आपण एक बाराशे ते एक हजार तासाच्या नंतर हाऊसिंग ऑइल चेंज करणे आहे.
आता आपलं आपल्या जसं शरीराला ताप येतो, आता मला सांगा आपल्या शरीराला ताप येतो, आपण तुमच्या शरीराला ताप आला तुम्ही शेतात काम करता का?
नाही,
नाही करणार, कारण की काय होणार, तुमची शारीरिक क्षमता कमी होणार.
कमी होणार,
जसं की आपली नांगरटी करताना आपलं ट्रॅक्टर ओव्हरहीट होतो, त्याचा मार्क इथं मीटरमध्ये दिसतो, गरम होतो.
गरम होणार,
तेव्हा मग आपल्या लक्षात पाहिजे की आपण आपण चालवत चालवत असताना त्याचं टेम्परेचर ऐंशी डिग्रीच्या वरी जाता नाही. ऐंशी डिग्रीच्या वेळेस आपण लगातार चार पाच तास चालल्यानंतर जर टेम्परेचर वाढत असेल तर ट्रॅक्टर सावली ठिकाणी घेणे, दोन तास रेस्ट करणे, त्याचं गरममध्ये गरममध्ये ही कॅप असते ना कुलंटची, ही खोलायची नाही गरममध्ये. त्याचा रिझर्व बॉक्स असतो तो तिथं असतो, फक्त ते रिझर्व बॉक्समध्ये आपण कुलंट चेक करणार आहेत. आता कुलंटच का वापरायचं, तर कुलंटमुळंच फास्ट आपलं ट्रॅक्टर गार होणार आहे, थंड होणार आहे.
थंड होणार.
जास्तीत जास्त त्या इंजनची उष्णता ते रेडिएटरमध्ये घेणार आहे आणि लवकर थंड करून पुन्हा इंजनमध्ये टाकणार आहे. आणि थंड झाल्याच्यानंतर ही कॅप खोलून आपल्याला त्याची कुलंटची लेवल चेक करायची. तसंच बघितलं गेलं तर आपली बॅटरी बी महत्त्वाचा विषय, जे चार पाच वर्षानंतर आपल्याला बॅटरी आपली कमजोर होती, ट्रॅक्टर आपण धक्का स्टार्ट करतो, पण बॅटरी बॅटरी जे तसं आपल्याला जास्तीत दिवस सहा सात वर्ष चालण्यासाठी बॅटरीसाठी बॅटरीमध्ये असतं डिस्टिल वॉटर, ते बी आपल्याला पाहणे गरजेचं आहे. दर सर्व्हिसिंगला तर पा पाहताच, पण आपण बी जेव्हा आपल्याला वाटलं की आपलं ट्रॅक्टर आता पंधरा दिवस उभा आहे आणि आपल्याला वाटतं की थोडं स्टार्टिंग ट्रबल देतं, तेव्हा बॅटरीची लेवल चेक करणे गरजेचं आहे, त्याचे टर्मिनल चेक गरजेचं आहे. रोजची रोज ट्रॅक्टर पुसून ट्रॅक्टरवर कुठं इंजिन ऑइल लीक आहे, कोणते नट निघालेला आहे, कुठं ग्रीस लागलेला नाही. जसं की आपलं स्टेअरिंगच्या पिना ज्या असतात याला ग्रीसिंग आवश्यक आहे. याला जर ग्रीसिंग नसेल, कारण हे धूळ मातीत चालणारा यंत्र आहे, याला जर तुम्ही हे याचे बूट्स आहेत याला ग्रीसिंग करणं महत्त्वाचं आहे. याला ह्या पिनांना याला ग्रीसिंग करणं, तो जितकं ग्रीसिंग करतात तेवढं ते जास्त कालावधीमध्ये चालणार. जर ड्राय चाललं तर त्या पिनामध्ये गॅप येणार आणि त्या पिना पुन्हा लूज होऊन आपला ते बदलायला लागणार आणि ते खर्चिक वाढणार. आणि तसंच गेलं प आपण इकडून बघू शकतो या. आता आपण काय होतं, आपण खेडेगावात असल्यामुळं आपण ड्रममध्ये जाऊन कॅनीमधून आणतो आणि ट्रॅक्टरमध्ये लोड करतो, आपण ट्रॅक्टर पंपावून येत नाही, बरोबर आहे. आता कॅनीमध्ये नकळत काही माती असन, धूळ असन, कण असतान किंवा काड्या असतान, कचरा असन, तर हा कचरा हे टँकमध्ये जातो. टँकमध्ये जाऊन इथं प्रायमरी फिल्टरला इथं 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 येऊन अडकवतो. हे प्रायमरी फिल्टर आहे, हे प्रायमरी फिल्टरला येऊन अडकवतो. इथं मोठाला कचरा असतो आणि त्याच्यानंतर हे सेकंडरी फिल्टर हे हे आपलं याचं असतं, कागदाचं असतो. हे बी सर्व्हिसिंगला बदलणं गरजेचं आहे. हा हे सर्व्हिसिंगला बदलता असताना जर आपलं वाहन आता चाललं, आपल्याला आपण त्या समजा डिझेलची लेवल चेकच केलं नाही आणि ट्रॅक्टर बंद पडलं, तर आता स्टार्ट करायचं आपल्याला लगेच आपल्या कारवणी नुसतं टाकून स्टार्ट होणार नाही किंवा बाईकमध्ये डि डिझेल पेट्रोल टाकून स्टार्ट होणार नाही. तर याचा एअर काढणे गरजेचं आहे. तर एअर काढण्यासाठी आपल्याला हा पंप दिलेला आहे, हा पंप आहे.
हा पंप आपण एअर काढण्यासाठी वापरतायचा. याच्यातला हा हे बाश पंप आहे, ह्या बाश पंपच्या ह्या साईडचा फिल्टरच्या ह्या साईडला ह्या ॲरो दाखीला ह्या साईडचा नट खोलायचा, लूज करायचा, डिझेल पंप करायचं, डिझेल क्लिअर आलं की हा नट टाईट करायचा, हा पंप टाईट करायचा आणि मग सेल्फ मारायचा. विनाकारण सेल्फ मारून बॅटरी डाऊन करायची नाही. आणि आता आपण म्हणतो की आपण जेव्हा आपण ट्रॅक्टर धुत असतो, काही काही जणांना ट्रॅ शेतकऱ्याला काय इकडं ट्रॅक्टर चालू आणि इकडं पाण्याचा पाईप चालू, कधी करायचं नाही. ट्रॅक्टरमधून जर एअर फिल्टरमधून जर पाणी इंजनमध्ये गेलं तर इंजन जाग्यावर सीज होतं. त्याच्याने चालू कंडिशनमध्ये कधी ट्रॅक्टर धुवायचं नाही, ट्रॅक्टर बंद कंडिशनमध्ये धुवायचं आणि प्रेशरनं धुवू शकतात, फक्त एअर फिल्टर थोडंसं जाण्या प्रेशर मारण्यासाठी वाचवायचं. आता सेकंडरी आपण बघून गेलो की आपल्या आपण चलत असताना आपल्याला इथं मीटरमध्ये जर लाईट बॅटरीचा सारखा सिम्बॉल आला तर बॅटरीसारखा सिम्बॉल आला तर आपल्याला त्याचे बेल्ट बी चेक करणं गरजेचं आहे. हे बेल्ट आपल्याला जर ह्या बेल्टमध्ये जर काडी कचरा काही आला तर हे रनिंगमध्ये तुटू शकते. तसं ते कमीत कमी नाही म्हणलं तरी हे हे दोन दोन हजार घंटे चालतं हा बेल्ट, इतका लवकर तुटत नाही. पण एखाद दिवस आता शेतात चालणारे वाहन काडी कचरा काही सक करू शकतं, फॅनला लागून ते बेल्टला ओढू शकतं. आणि रेग्युलर जर आपण नांगरटी असून वा रोटावेटर चालत असून ते या जाळीला बी इथं आपण बघून घ्यायचं की इथं कचरा काय आहे का, नसं असन तर त्याला एअर एअरच्या साह्यानं किंवा एखाद्या कपड्याच्या साह्यानं ते कचरा काढून घ्यायचा आहे. जसं की आपण बघू शकतो ते हे डिप्रेशन आहे, क्लच आहे, आता ब्रेक आहे, क्लच आहे, याची बी निगा करायची आपल्याला. त्याला ते त्याचे जे ग्रीसिंगचे पॉईंट आहे ते आपल्याला ग्रीसिंग करणं गरजेचं आहे. आता तुम्ही जर ग्रीसिंग जर नाही केली तर त्याची ऑपरेटिंग हार्ड होणार आहे आणि विनाकारण तुमच्या पाय मांडी दुखणार आहे. हां, त्याचं कारण की ते पाण्यात चालणार अवजार आहे. तुम्ही जर त्याला जेवढं लुब्रिकेटिंग धुता आणि त्याला जेवढं ग्रीसिंग करता तेवढं ते त्याचं करतात. आता हायड्रोलिक काही काही वेळेस काय होते, शेतामध्ये हायड्रोलिक खोल जात नाही किंवा उचलत नाही, तर तेव्हा काय असते माहिती आहे का, त्याची जे हायड्रोलिकची लेवल असते तिची ती लेवल कमी झालेली असते, त्याची लेवल चेक करायची असते, त्याची बी आपण इकडून लेवल चेक करू शकता. हायड्रोलिकचं कुठे गेले आता, हा हे जे हे जे आहे त्याच्या याच्यामध्ये आता हे खोलल्याच्या नंतर याच्यातून स्टिक निघते, याच्यात हायड्रोलिकची लेवल आपण बघू शकतात. आधी त्याच्यानंतर आपण जर पुढे गेल्याच्यानंतर बघू शकता बघू शकतात की हा पी टी ओ शॉफ्ट जो आपण लावलेला असतो ते पी टी ओ शॉफ्ट कधी बी हे काढूनच ठेवायचं असतं. नकळत जर आपल्या ह्याच्याने पी टी ओ शॉफ्ट लावलेला असेल आणि ट्रॅक्टर चालू चुकून केला असेल तर पी टी ओ शॉफ्ट उडून वाहन चालकाच्या डोक्यात बी पडतोय, अशा घटना झालेल्या आहे. तर हे बी टाळायचं आहे. तर ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा.